उसको एखादी घंटा. दादाजी नागपूर. मी लीलाधर दादाजी भर्रे,
हम्म.
कुरुड येथील शेतकरी असून माझ्याकडे पाच एकराला उन्हाळी लागवड खाली शेती आहे आणि गेल्या जे काही आजपर्यंत शेतीचा जो उत्पन्न होता, उत्पन्न हा चांगल्या पद्धतीनं सुरळीत चालू होती, परंतु गेल्या आठ दिवसापासून
मुंड्या काय बोला आहे? हो काय?
जे अवकाळी पावसामुळे जे आता अवकाळी पाऊस पडत आहे आणि त्या अवकाळी पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे धान हे पूर्णतः झोपून गेलेले आहेत. आज शेतकऱ्याची झोपलेल्या धानामुळे दैनंदिन अवस्था झालेली आहे. गेल्या सरकारने आणि आता विद्यमान सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये बोनस देऊ, तेही न देता त्याच्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये सानुग्राही मदत म्हणून जाहीर केली, परंतु अजूनपर्यंत आता येणाऱ्या काही महिन्यामध्येच, एक महिन्यामध्येच आता पावसाळी फसल, दुसरी फसलसुद्धा, उन्हाळी फसल, पावसाळी फसलसुद्धा सुरुवात होत आहे, परंतु अजूनपर्यंत शासनाने जे वीस हजार रुपये हेक्टरी जाहीर केले ते अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेले नाही. आज उन्हाळी फसलीमध्येच शेतकरी संकटात सापडला आहे. आता शेतकऱ्यासमोर असा मोठा प्रश्न पडला आहे की समोरची येणारी पावसाळी फसल कशा पद्धतीने करावी, हा मोठा एक प्रश्न ह्या सरकारच्या शेतकऱ्याबद्दल असलेल्या जो जो धोरण आहे, जो धोरण शेतकऱ्याबद्दल जे नाराजीचं धोरण आता शेतकऱ्याबद्दल अवलंबलं आहे, त्याच्याबद्दल शेतकरीसुद्धा आता विवंचनेत सापडलेला आहे.
नाव हरिभाऊ वक्तू ढोरे, एक छोटासा शेतकरी आहे. माझ्याकडे सर्वसाधारण दोन भावा मिळून पाच एकर जमीन आहे. परंतु आजच्या ह्या अवकाळी वातावरणामुळे शेती करावं की नाही हाच मोठा बिकट प्रश्न आहे.
मागील किती दिवसापासून इथं म्हणजे आपल्या तालुक्यात अ, अवकाळी पाऊस किंवा गारपीट किंवा वारा येत आहे?
जवळजवळ पंधरा सोळा दिवस होतात आज.
हां.
आणि इतका म्हणजे अचानक तुफान, मोठे मोठे झाडे पडले, शेतकऱ्यांची फळांची तर बरीच नुकसान झाली. तद्वतच हे जे धान आहेत, आता अगदी धान भरून चुरण्याच्या बेतात आलेले आहेत आणि त्याच्यावर गार तुफान याच्यामुळे सगळे झोपल्यासारखे धान झाले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झालेली आहे.
नुकसान झाले.
शासनाकडून काय आपली अपेक्षा?
शासनाने या शेतकऱ्यांना मोबदला त्यांचा द्यावा, तेव्हाच ते जगतील आणि त्वरित शासनाने पंचनामा करावं आणि ज्यांची नुकसान झाली आहे त्यांना त्यांच्या नुकसानची भरपाई त्वरित द्यावी, अशी आमच्या कास्तकार बांधवाकडून शेत म्हणजे सरकारला विनंती आहे.
हा ग्रामीण एरियातून कमीत कमी अंदाजे किती कास्तकाराची अशी नुकसान झाली असेल?
जवळपास इथं हा जो कुरुडचा एरिया आहे, जवळपास इथं अडीच ते तीन हजार हेक्टर जमीन आहे. त्यात अर्धी जागा ही डबल फसल लावलेली आहे आणि फळबाग लावलेले आहेत, कारले आहेत, मका आहे. याची बरीच प्रमाणात या अवकाळी वातावरणामुळे किंवा अवकाळी पावसामुळे नुकसान झाली आहे. ती सरकारने शेतकऱ्यांना भरपाई द्यावं अशी आम्हा शेतकऱ्यांची सरकारला विनंती आहे.
सांगा.
मा माझे नाव नामदेव सावजी मिसाळ. मी कुरुळ येथील शेतकरी आहे. मला दहा एकर जमीन आहे. दहा एकरपैकी चार एकरमध्ये उन्हाळी फसल लावलेली आहे. ती उन्हाळी फसल या अवकाळी पावसामुळे खाली पडून गेली आहे आणि ती शे मातीमोल झालेली आहे. तरी शासनाने यांची ल दखल घेऊन त्वरित कार्यवाही करून तो उत्पादन खर्च भरून देण्यात यावा.
कशाबद्दलची फ- म्हणजे कशा प्रकारची फसल आहे आपली?
उन्हाळी फसल धानाची.
धानाची.
हो.
अजून इतर कोणती कोणती फसलाचे नुकसान अवकाळी पावसामुळे झाले आहेत?
अवकाळी पावसामुळे मक्याची नुकसान झालेली आहे. आंबे बहार, कारले, इतर काय जे आहेत उन्हाळी पिकं त्यांचे नुकसान झालेलं आहे.
आपल्या तालुक्यात म्हणजे किती हेक्टर आणि किती असे अंदाजे कितानाची फ नुकसान झाली असेल?
आता अंदाजे अंदाजे आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या तालुक्यात कमीत कमी चार पाचशे हेक्टर जमीन असेलच.
ताल तर शासनाकडून आपली काय मागणी?
शासनाने जो काही बोनसचा ठराव केला होता का प्रत्येक हेक्टरी पंचवीस हजार रुपये देऊ म्हणून, अजूनपर्यंत शासनाने त्याची काही दखल घेतली नाही ना. शासनाने शासनांना श सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या नाही. तसेच कर्जमाफीसुद्धा करू म्हणून बोलले होते, पण त्याचेसुद्धा काहीच नाही केले अजून. शेतकऱ्यांना कर्जमाफीसुद्धा पैसे देऊ शकले नाही. हा शासनाचा असा
निर्णय?
निर्णय योग्य नाही. तरी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहून शेतकऱ्या शासनाने लवकर निर्णय घेऊन त्यांना त्वरित देण्यात यावे.